नमस्कार, माझं नाव विक्रांत सज्जन आसबे आहे. प्रभाग क्रमांक बारामधून मी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या प्रभागातील सर्व जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मी पूर पूर्ण प्रयत्न करील आणि विजय हा माझा निश्चित आहे.
काय विजन काय असणार आहे तुमचं?
प्रभाग
माझं विजन असं आहे की आता आपण मोठमोठ्या सिटीत वगैरे जातो सगळीकडं, मेट्रो सिटी वगैरे आहेत, तर तशा पद्धतीनं आपल्या पण शहरात काहीतरी विकास झाला पाहिजे. त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहे. हे असे आम्ही सर्व प्लॅन्स ठेवलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही डेव्हलपमेंट पण सर्व करून घेऊ.
तुमच्या प्रभागातली काही विषय आहे का?
प्रभागातील कुठल्या समस्या प्राधान्याने मांडाव्या वाटतात तुम्हाला?
आम्हाला प्रभागातील अ, सर्व समस्या अशा आहेत की अ, रोडच्या समस्या आहेत, सी सी टी व्हीच्या आहेत, सिक्युरिटीच्या आहेत, ओपन स्पेसच्या आहेत, ड्रेनेजच्या काही समस्या आहेत.
सगळ्या सांग. तुम्ही समस्या बोला, बाकीचे मी बोलतो
अशा बऱ्याच काही छोट्या मोठ्या समस्या आहेत, त्या आम्ही अ, अ, बनवायचा प्रयत्न करू.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही दावेदारी केली आहे?
आम्ही अपक्ष आत्ता उमेदवारी भरलेली आहे. भाजपकडून आम्ही उमेदवारी अ, केली होती, पण पक्षाच्या पण थोड्या अ, छोट्या मोठ्या काही अडचणी असतात, पण आम्ही कोणत्याही पक्षावर नाराज होत नाही आहे आणि आम्ही त्यामुळे अपक्ष उमेदवारीचा अर्ज केलेला आहे.
प्रभागातील जनता बऱ्यापैकी आपल्या तिथे सपोर्ट राहील.
अ, प्रभागात
हां,
जनता प्रभागातील.
प्रभागात मी लहान लहानाचा मोठा मी प्रभागातच झालो आहे. सर्वांशी माझे जवळचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्यामुळे मला प्रभागातील सर्व लोकांवर विश्वास आहे, ते मला नक्कीच आशीर्वाद देतील.
बर. प्रत्येक इलेक्शनमध्ये, प्रत्येक निवडणुकीपर्यंत आत्तापर्यंत चार विधानसभा, दोन कमीत कमी चार लोकसभा, सगळ्याच पक्षाचं सगळ्याच नेत्यांचं मी काम करत आलो. आजपर्यंत कुठल्याही पक्षाशी कुठल्या नेत्याशी कधी मनात किलमिशीही ठेवलेलं नाही आणि तो माझा स्वभावही नाही. मदत करायची म्हणली, एकदा शब्द दिला की कधी दुसरं पलटी आतनं बाहेरनं पूर्ण आसबे कुटुंबाकडनं कधी झालं नाही, चोरमुलेंकडनं बी कधी झालेलं नाही. दोघांचा इच्छा होती आपल्याला पक्षाशी मिळावी अशी आम्ही पक्षाला उमेदवारी मागितली, भाजपला प उमेदवारी मागितली होती आम्ही. त्यांच्याही काही नेत्यांच्या थोड्या अडचणी असतील किंवा पक्षाचे काय असतील, आजपर्यंत काय असतील, आपणच कार्यकर्ते कुणाविषयी पक्षाविषयी नेत्याविषयी उगाच ओरडत राहायचं नाही किंवा माझ्यावर अन्याय झालं म्हणायचं नाही, ही पहिल्यापासून आमची भूमिका. त्यांच्या अडचणी पण त्यांनाच माहीत असते, त्यांच्यासमोर असतात, असू द्या म्हणलं आणि अपक्ष भरायचा आम्ही निर्णय घेतला.
प्रभागाच्या विकासाच्या मुद्द्यावर तुम्हाला आता पुढे जावं लागणार आहे, अशा वेळी तुमची भूमिका?
माझा प्रयत्न असा राहील की मग एकतर आमचा व्यवसाय थोडा साखर व्यापारी असल्यामुळं बऱ्याच आमदार खासदारांशी बी कनेक्ट राहील की इथल्या आपल्या सगळ्या नेत्यांना सुद्धा प्रत्येक नगरसेवकाने निवडून येणाऱ्या न येणाऱ्या आपल्या नगराचा फायदा कसा होईल, आपले आपले कॉन्टॅक्ट वापरून बाहेरूनही निधी कसा आणला जा जाईल ह्याचा प्रयत्न केला पाहिजे. तो मी शंभर टक्के करणार. माझ्या ओळखी तीस वर्ष जी काय मी व्यवसायात घालवली, अनेक आमदारांना रिक्वेस्ट करणार शहरासाठी आणि बारा नंबर प्रभागासाठी, तर निश्चित निधी आणण्याचा प्रयत्न करणार. आणि बारा प्रभागमध्ये हे दोघं पण पंचवीस वर्ष झालं जवळजवळ, हा जन्मला पंचवीस आणि यांचं तर काम चोरमुलेचं जवळजवळ पंचवीस वर्ष झालं चालू आहे. त्यांना प्रभागाविषयी दोघंही तळमळीचे आहेत. प्रभागाविषयी प्रचंड तळमळी असणारे युवक मी निवडला आणि चोरमुले सरांची पण सरांची पण तेवढी तळमळ प्रभागाविषयी बघितली, म्हणून दोघांनाही सपोर्ट करायचा ठरवला. अपक्ष म्हणून माझं सगळं जेवढं काही स्किल आहे ते सगळं वापरून मी या दोघांना शंभर टक्के निवडून आणणार.